शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर काम आपल्याला सगळे अजून आवरायचे आहेत आणि अनु मात्र अजून आज झोपली आहे बरं का. दाखवते एक मिनिट तुम्हाला. इथे मी कपडे ना भिजत घालून मग धुवून टाकायची म्हणलं. भिजत घातली म्हणजे कसं जास्त काय साबण वगैरे लावायला लागत नाही, पटकन निघतात. पण थोडंसं आपलं साबण लावला की पटकन निघून जातात. आणि इथं रात्रीची भांडी घासलेली पण तशीच होती, लावलीच नव्हती मी भांडी, तशीच राहिली होती भांड्याच्या जाडात. म्हणलं कपडे आधी भिजत घालावी. आणि मला अजून गहू पण दळायचे होते, स्वयंपाक करायचा होता. पीठ अगदी संपलं होतं, घरात गिरण असल्यामुळे जरा दुर्लक्षच होते. गहू आणलेले होते पण मी दळलेच नव्हते. म्हटलं आता कपडे धुवून घ्यावीत लवकर, का तर ऊन पण ना बरोबर तिथं परत ऊन येते. आणि अनु पण सकाळी म्हणजे ह्या दोघी जातात ना शाळेला, त्यावेळेला उठली होती ह्यांच्या कालव्यानं. उठली आणि चहा बिस्किट खाल्ली आणि परत तिथं सोफ्यावर बसून बसून तिथं झोपली. म्हणलं झोपली तर आपण कपडे धुवावेत, नाहीतर काय करते मग तिथे येते आणि पाण्यात खेळत बसते मग. म्हणजे आता काय उन्हाळ्या म्हणून चालतंय खरं, पण परत तिला सवय लागते ना तशीच. मग मग एरवी थंडीत पावसाळ्यात पण मग तशीच पाण्यात मग खेळायला रडते. नाही मी खेळू दिलं की मग रडत बसणार आणि परत सर्दी होते. म्हणून मी तिला काय करते, ती झोपली किंवा पटकन मग आवरून घेते. म्हणलं आता झोपली सोफ्यावर तर कपड्याचं तेवढं पटकन आवरावं, परत खूपच ऊन येते तिथं. कपडे पण जरा जास्त होते. आणि नंतर मला दवाखान्यात जायचं होतं. दवाखान्यात तरी काय आज जरा उशिरा जायचं होतं. डॉक्टर म्हणले होते की उशीर या, डॉक्टर उशिरा येणार होते वाटतं. त्यांना सांगितलं होतं फोन करून की आज उशिरा या म्हणा. कपडे धुवून झाली आणि आपण आज ते रिपेअर केलं होतं की स्टँड, काय काय जुगाड करून ते चांगलं झालं आहे खरं ते रिपेअर. मग तिथं म्हणलं आता कपडे टाकावेत सुकायला. आज काय पाणी पण येणार नव्हतं, कचरा गाडी पाणी आज काहीच नव्हतं. तरी पण अनु झोपलीच होती ना, तर बाहेर पण तिथं कपडे मी सुकायला टाकायला लागली की येते कपडे मग त्यातली काढून खाली टाक, तिला वाळत टाकायचे असतात, मग काय तर उद्योग तिथं करत असते. परत कपडे वाळत टाकली मी. तर आजची आपली देवपूजा बघा इथे झाली. इथे ना दरवाजाजवळ बघा पक्षी कुठला ते छोटं पिल्लू आलं होतं ना, त्याची आई आली होती वाटतं. ती काहीतरी आपली उडाय उड म्हणत शिकवत होती का ने बाहेर त्याला घेऊन जायचं म्हणून का काय, पण ते ना तिथंच बसलं होतं. आणि परत मग इकडं सोप्यावरती ये, परत त्या कॅमेरा होता त्याच्यावरती लागले हे करायला, सोप्यावरनं परत मशीनवर. आम्ही आपलं लागलो होतं बघायला इकडं तिकडं. त्याला म्हणजे असं काही वाटलं नाही बरं का, काय आपलेपणा वाटला की काय एकदम ना घरात अगदी बिनधास्त. आम्ही एवढी जण आणू तर किती म्हणजे करायला लागली होती, तरी मी अनुला म्हणलं शांत बस शांत बस. आणू काय ते पक्षी पिल्लू ते बघून ना गप्पच बसाना, तरी पण ते अजिबात आम्हाला घाबरलं नाही बरं का. किचनमध्ये, हॉलमध्ये होतो, हॉलमधून किचनमध्ये, किचनमध्ये पण सगळीकडे इकडं तिकडं बसायचं, उडायचं, बसायचं, असं चालूच होतं त्या पिल्लूचं. खूप मज्जा वाटली बरं का बघून. गहू निवडायचं चालू आहे, गहू दळायचे मला आपल्या घेतले घरकुट आपली गिरण आहे, त्यात गहू दळून दळणार आहे. आणि पक्षी आलाय ना घरात, अजून पण आहेच तिथं वरती. म्हणलं आता माझं काम राहील ते जरी करत बसले तर शूट. म्हणलं आता बसू दे त्याला, त्याला काय आज बसलाय की वरती तिथं जाईना बाहेर. म्हणलं बसू दे, ते काय करते आपल्या हो की नाही. म्हणलं आता गहू तोपर्यंत निवडून दळायला टाकायचे. आणि वारं इतकं सुटलंय ना आता, वारं वाटायला वारं सुटलं. तर गहू घेते निवडून, देवपूजा सगळं झालंय. आणि बसली आहे आणि ती पक्षीच बघत बसले. मी परत दळण निवडत बसले आणि किचनमधनं मला परत दिसलंच नाही. मला वाटलं गेलंय वाटतं पिल्लू ते, तर ते गेलं नव्हतं, वरच्या रूममध्ये होते. आणि चार वाजता परत आम्ही वर बघितलं, वरती गेल्यावर तर ते पिल्लू खिडकीत तिथंच बसलो होतं. तिथं पण रूममधनं ह्या रूममधनं त्या रूममध्ये आणि त्या रूममधनं ह्या रूममध्ये लागलो होतं फिरायला. म्हण आणि त्याची आई परत आणि आली होती इथं खाली. आणि परत मग ना ह्यांनी मग ते बघून खिडकी आणि दरवाजे उघडले आणि मग ते पिल्लू ना चार वाजता, सकाळी दहाला आलेलं चार वाजता गेलं बरं का. त्याला काय मज्जा वाटली होती आमच्या घरात ना थांबलं, आम्हाला पण छान वाटलं खरं. अगदी बिनधास्त ते आपलं लागलं होतं. आम्ही चौघं पाच जण असून सुद्धा घाबरलं नाही आणि काही नाही. छान आपलं ते फिरलं फिरलं आणि मग नंतर मात्र गेलं ते.
थोडा विश्रांती घेतली आणि आता नाश्त्याला लागले उपीट करायला. म्हणलं उपीट करावं आणि थोडंसं अजून दुखायलाच लागले, म्हणलं खाऊन गोळ्या पण खाता येतील. दुपारी काय गोळ्या नाहीत खाल्ल्या, तासभर काय खायचंच नव्हतं, मग गोळ्याच खाल्ल्या नाही, त्यामुळे पाणी पण प्यायचं नसतंय ना. आज एक्सरे वगैरे काढून सगळं चेक केले आणि क्लीन केलं अजून. आता म्हणलं थोडं उपीट करूया, म्हणलं आता चुलीवर आज करूया, म्हणून चुलीवर लागली करायला. तर आता चूल घेते पेटवून. आता रवा भाजत भाजत ना मी कांदा मिरची चिरून घेते. चूल पेटली, आता रवा भाजतोय तो. रवा भाजून घेतलाय. आता फोडणी टाकायचं. हे आपलं कांदा मिरची चिरून ठेवले, टाकते आता फोडणी. जिरे, मोहरी, मिरची टाकायची, कढीपत्ता आणि कांदा. कांदा चांगला भाजला ना हळद टाकायची. कांदा आपला चांगला भाजलाय, आता हळद टाकते. आम्हाला हळदीचं उपीट आवडतं, नाहीतर ते बिना हळदीचं नाही, पांढरं बरोबर वाटत नाही खायला. आता चवीपुरतं मीठ टाकते. आणि पाणी ओतायचं.
दोन वाट्या घेतला होता रवा, तर चार चार आणि वर थोडस ओतायचं पाणी. मोठा रवा आहे ना, त्यामुळे थोडं पाणी जास्त लागतं. पाण्याला उकळी आली की रवा टाकायचा मग त्यामध्ये, आणि ना थोडीशी साखर, टेस्ट छान येते ते साखरने. नकळत थोडीशी साखर टाकायची. पाण्याला उकळी आली बघा चांगली, आता रवा टाकूया. चांगलं मिक्स करून व्यवस्थित ह्यात घेऊन झाकण ठेवायचं. दोन मिनिटं वाफ दिली की झालं तयार.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.
झालं बघा आपलं उपीट तयार. द्राक्षे.
या सगळे गरमागरम उपीट खायला.